नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण बेसन करणार आहे बघा वेगळ्या पद्धतीने. जरा असं बेसन करून बघा, तुम्हाला खूप आवडेल, पुन्हा पुन्हा करून खाल. हे बघा, त्यासाठी कोथिंबीर घेतली आहे, हे हिरव्या 4 मिरच्या घेतलेल्या आहे, कांदा चिरलेला आहे, लसणाच्या 5-6 पाकळ्या घेतलेल्या आहे आणि तो बघा असा टेच दाबून घ्यायचा असा, म्हणजे ना लसणाची खूप छान टेस्ट येते ह्या बेसनामध्ये. बघा कसं मी दाबून घेतलाय सुरीने असा. छोटा खलबत्ता असला तर त्याच्यात ठेचून घेतला तरी चालेल. आणि हे बघा, ह्या मिरच्या मी चिरून घेतली आहे, तिखट मिरच्या म्हणून मी 4च मिरच्या घेतल्या. तुमच्या चवीनुसार कमी जास्त मिरच्या घेऊ शकता. हे बघा, 4 मिरच्या चिरून घेतलेल्या आहे. आता काय करायचे बघा, हे बेसन पीठ घेतलंय, त्यात ना मी मीठ घालून घेतली आहे. बेसन पिठातच मीठ घालतीये, चवीनुसार मीठ घाला तुम्ही. त्यामध्ये पाणी घालून हे पीठ प्लेटमध्ये काढून घ्यायचंय. म्हणजे अजिबात गुठळी राहत नाहीये. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आपल्याला हे पीठ. या पिठामध्येच आपल्याला कोथिंबीर पण चिरून घालायची आहे. कोथिंबीर पण याच्यात चिरून घालते मी आता. बघा, त्यात कोथिंबीर घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता कढई गरम करण्यासाठी ठेवूया. त्यात आपण तेल घालूया आता. तेल थोडं जास्त घाला म्हणजे छान लागतं बघा बेसन. भाकरी बरोबर बेसन खूप छान लागतं. तेल गरम झालं का मग मोहरी घालूया.
अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, हे चांगलं व्यवस्थित तडतडून द्यायचे आपल्याला. त्या बेसनाबरोबर पिठल्याबरोबर बाजरीची भाकर किंवा ज्वारीची भाकर खूप छान लागते. आपण ठेचलेला लसूण घालू. मिरची आणि कांदा घालू. लसूण लालसर झाल्यावर लसणाचा खूप छान सुगंध सुटलाय. कांदा जास्तही लाल नाही करायचा आपल्याला, मध्यम करायचा, ट्रान्सपरंट होईल असा. तुम्हाला जर माझ्या पिठल्याची रेसिपी आवडली ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. खूप चविष्ट लागतं अशा प्रकारे बेसन केल्यावर, बेसन पीठ केल्यावर, बेसन पिठलं केल्यावर. लसूण थोडा जास्त घातला ना छान टेस्ट येते त्याला. हे बघा आपला कांदा झालेला आहे, हे बघा छान असा. त्यात आपण आता हळद घालून घेऊया. व्यवस्थित हलवून घेऊया. आता आपण हे कालवलेलं बेसन, माझं बेसन हे घरच्या डाळ आणून दळून आणलेलं असते, मी रेडीमेड बेसन नाही आणत. तुमच्या आवडीनुसार पाणी घाला, घट्ट पातळ कसं पाहिजे तसं. बघा किती छान कलर पण आलेला आहे बघा. आणि कोथिंबीर तर पाहिजेच या बेसनाला, म्हणजे छान पिठलं होतं. आता शिजून देऊ आपण, 5-1 मिनिटं तरी लागतात हे बेसन व्हायला. आपलं हे पिठलं अधूनमधून हलवत जायचं, नाही तर ते खाली लागतं.
अजून 2-3 मिनटं तरी लागते. हे बघा किती छान कलर आला आहे आपल्या बेसनाला. कोथिंबीरमुळे अजून छान दिसतं ते. हे बघा आपलं बेसन पिठलं आपलं तयार झालेलं आहे. गॅस बंद करून घेते. आपली पिठल्याची रेसिपी तयार.